ठीक, चांगली गोष्ट आहे. आणि कोणी कोणतेही पक्ष एकत्र होत असा, तर शेवटी त्यांचा हा व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित नाही आहे. खाली बसलेले होते, त्यांनी जास्त बोलायचं नसतं, वरती सिंहासनवरती होतं. साहेब हे बोलण्यामध्ये कसे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे देवेंद्रजींनी पण रात्री काल तरी काहीतरी प्रतिक्रिया दिली, मी ती काही पाहिली नाही. पण शेवटी आता हे चालणार. हे बघा, आपण त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपण आपल्या पक्षाचं काम करणं, महायुतीचं सरकारचं जे काम चाललं आहे ते जास्त स्पीडमध्ये वाढवणं. समोराच्याकडे काय अजेंडा आहे तो आपल्याला माहीत आहे. मराठी आपण पण आहे, मराठी ते पण आहे. फक्त विषय आहे की पहिली ते पाचवी कंपल्शन करू नये. पाचवीपासून सगळे हिंदी बोलता, मी पण हिंदी बोलतो, पाचवीनंतर मी पण हिंदी शिकलो आहे. विषय तेवढाच आहे. त्याचा भाऊ ते करतायत म्हणून आपण करावा असं मला वाटत नाही. आणि कोणावर बोलण्यापेक्षा आपलं जोरात काम चाललं आहे ते कामं बघायचे. आता आज जसं आम्ही हे काम बघतोय, ते दोघं भाऊ एकत्र आहेत, आपण पूल जोडतोय, चालू द्यायचं. आपण गुंडेगिरी, सगळे गुंडेगिरी करतात, पण गुंडेगिरी करण्यासारखं वातावरण तर पाहिजे ना. आमच्या आमदारांनी म्हटलं ते त्यांचा मांडलेला विषय आहे, त्यावर प्रतिक्रिया देण्यात काय आहे? शेवटी ते आमचे आमदार आहे. मला ऐकायची सवय होऊन गेली, तुम्ही बोलत राहा, आम्ही ऐका. आपण रस्त्याचंच काम हाती घेतलेलं आहे. फक्त आपण ही ट्रॅफिक वळली तर एजन्सीसुद्धा येऊन उभी आहे आपली, त्यांना वर्क ऑर्डर झाली आहे. आपण पूर्ण रस्ता सिमेंटचा रोड करतो, 30 करोड रुपये आपण त्याच्यावर मंजूर केले. जुना पूल म्हणजे खोटेनगर टू पाळधी, त्याच्यामध्ये जुन्या पूलचंही दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे.